श्री गुरुचरित्र कथासार अध्याय आठवा गंगा यमुना नदीच्या काठावर कुरवपूर या नावाचं क्षेत्र आहे त्या गावात एक वेदशास्त्रज्ञ ब्राह्मण राहत होता त्याच्या पत्नीचं नाव अंबिका होतं ब्राह्मणाला लौकिक फार होता घरात संसार सुखानं चालला होता तरीसुद्धा एक चिंता दोघांना अस्वस्थ करी कसली चिंता वाटत होती त्यांना त्या दोघांना होणारी मुलं जगत नसत पुढे एक मुलगा झाला तो हळूहळू वाढत होता सात आठ वर्षांचा झाला पण तो फार मतिमंद होता मुलाची मुंज झाल्यावर तो सुधारेल असं वाटलं पण सारं फुकट घरी वडील शिकवीत पण त्याच्या ते लक्षातच राहत नसं वडील शिक्षा करीत मारीत मुलगा रडे आईला वाईट वाटे तिनं नवऱ्याला सांगितलं मुलाला मारण्याचं थांबलं नाही तर मी जीव देईल पुढे मारणं थांबलं ब्राह्मणाचा निरुपाय झाला मानसिक चिंता व किरकोळ आजाराचं निमित्त होऊन तो ब्राह्मण हे जग सोडून गेला पत्नीला फार दुःख झालं एक एक दिवस ती कष्टानंच काढीत होती मुलाला ते दिसत होतं पण उपयोग काहीच नव्हता आपल्या दुर्दैवी अवस्थेमुळेच आईला फार त्रास होतो हे मुलाला कळत होतं म्हणून तो आपलं घर सोडून बाहेर जायला निघाला त्याच्यामागे आईही घराबाहेर पडली दोघंही गंगेच्या तीरावर आले गंगेत बुडी मारून ती दोघं प्राण देणार होते ती दोघं नदीत उतरली त्याचवेळी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी नदीवर आंघोळ करायला आले होते त्यांनी त्या दोघांना पाहिलं दोघांची अवस्थेने चौकशी केली ती प्रवाहातून बाहेर आली त्यांनी सारी हकीकत स्वामींना सांगितली ती ऐकून त्यांना कीव आली आत्महत्या करणं पाप आहे तुम्ही आत्महत्या करू नका असं त्यांनी त्या दोघांना सांगितलं मुलाची आई म्हणाली आम्ही काय करू कसं जगू पुढच्या जन्मी तरी मला सुलक्षणी व विद्वान मुलगा हवा एवढीच माझी इच्छा आहे तरी काही उपाय असला तर सांगाल का स्वामी म्हणाले तुम्ही प्रदोषाच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी शनिवार त्रयोदशी असेल त्या दिवशी शंकराची मनोभावे पूजा करा प्रार्थना करा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील काही काळजी करू नका तुम्हाला आता एक गोष्ट सांगतो ती ऐका पूर्वी उज्जयिनी नगरात चंद्रसेन या नावाचा राजा होता त्याचा मित्र मणिभद्र हा मोठा शिवभक्त होता शंकरांनी एकदा प्रसन्न होऊन त्याला एक अत्यंत तेजस्वी मणी दिला त्या मण्याचा प्रकाश ज्या धातूवर पडे तो धातू ताबडतोब सोन्याचा बनत असे माणसाचे सर्व मनोरथ आपोआप पुरे होई त्यामुळे मणिभद्राची प्रसिद्धी आपोआप वाढली तो मनी मिळवण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले काही लढायाही झाल्या पण शत्रूला कधीच तो मनी मिळवता आला नाही आलेल्या राजांना हात हलवीत परत जावं लागलं होतं शनीप्रदोषाच्या दिवशी भद्रसेन शिवलिंगाची पूजा करीत बसला होता पूजा पाहायला खूप लोक आले होते गोप गोपी व गवळी यांनी खूप गर्दी केली होती ती अंधारी रात्र असूनही घरात त्या मण्यामुळे लखलकीत लक प्रकाश पडला होता बाहेर गडद अंधार होता पूजा रात्री उशिरापर्यंत चालू होती गवळी मंडळी व मुलांच्या मनात मुलांच्या माता मुलांना घरी नेण्यास आल्या आई बाप बऱ्याच मुलांना घेऊन गेले पण एक मुलगा तिथंच हट्ट करून बसला होता आई त्याला घरी न्यायला आली होती पण तो गेलाच नाही आई रागवली तिने त्याला ओढले पण त्याचा निग्रह कायम होता तो जागचा हल्ले ना त्याचं रण रडणं थांबे ना शेवटी तो मूर्छा येऊन जमिनीवर आडवा पडला तो थोड्याच वेळात हे जग सोडून गेला असता इतक्याच श्रीशंकर त्या ठिकाणी अवचित अवतरले मुलाला धीर दिला त्याची निष्ठा पाहून ते मुलाला म्हणाले तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील तुझी कीर्ती जगभर पसरेल याच गवळीवाड्यात पुढे कित्येक वर्षांनी श्रीविष्णूच्या रूपाने श्रीकृष्णाचा जन्म झाला श्रीकृष्णाची माहिती तुम्हाला माहितीच आहे श्रीपाद श्रीवल्लभांनी ही कथा मुलाच्या आईला सांगितली तिने व तिच्या मुलाने स्वामींना भक्तिभावाने नमस्कार केला मुलाने स्वामींच्या चरणी मस्तक टेकलं स्वामींनी त्यांच्या मस्तकावर आपले दोन्ही हात ठेवले त्याला आशीर्वाद दिला यापुढे तुझी सर्व चिंता संपली घरी जा आणि आईसह सुखाने राहा मुलाच्या आईचे डोळे आश्रूंनी भरून आले त्या आश्रूचे काही थेंब स्वामींच्या चरणी पडले स्वामींची प्रसन्न व तेजस्वी मूर्ती पाहताना त्या माऊलीचेही दोन्ही हात आपोआप जोडले गेले मूळचा मतिमंद मुलगा खूप शिकला विद्वान झाला त्याची कीर्ती वाढली पुढे लग्न झालं मुलं झाली संसार सुखानं चालू होता जय जय रघुवीर समर्थ